नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण साईपासून लोणी आणि लोण्यापासून खमंग असं रवाळ तूप तयार करणार आहोत. भरपूर दिवस खमंग आणि टिकणार असं तूप बनवणार आहोत. झटपट असं लोणी कसं काढायचं ते एक खास ट्रिक वापरून आज आपण साईपासून लोणी काढणं पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी 8 दिवसापासून ही जी साय आहे जमा करून ठेवली होती फ्रीजमध्ये. त्यानंतर मी 2 ते 3 तासाआधी मी ही साय फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चम्मच मी दही घालून ठेवले आहे. दही घालून ठेवले आणि साय पूर्णपणे आंबते आणि आपलं जे तूप आहे मस्त खमंग असं आणि रवाळ तयार होतं आणि भरपूर दिवस टिकतं. त्यानंतर बघा, मी मिक्सरचं एक ज्युसरचं पॉट घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हे संपूर्ण जी साय आहे हे घालून घेऊया आणि यामध्ये पाणी घालूया आणि 5 ते 7 मस्त बर्फाचे खडे घालूया. बर्फाचे खडे घातल्याने काय होतं, लगेच मस्त असं लोण्याचा गोळा वरती येतो. काही मेहनत न घेता झटपट असं मस्त आपलं लोणी तयार होतं. बघा, अशा पद्धतीने बघा मी लगेच मस्त असं लोणी तयार करून घेतलेलं आहे आणि एक मोठी जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे. बघा, संपूर्ण अशा पद्धतीने मी लोणी बनवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आता चम्मचच्या साहाय्याने बघा आपण असा गोळा तयार करून घेणार आहोत. कुठेही बघा आपल्याला हात लावण्याची गरज नाही आहे. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मस्त असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आता जे ताक आहे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. परत यामध्ये पाणी घालून लोणी स्वच्छ धुवून घेऊया. यामधले जे ताक वगैरे असेल ते पूर्णपणे निघून जाईल. बघा, हे ताक काढून घेऊया. हे ताक तुम्ही झाडाला घालू शकता, लिंबूला किंवा कढीपत्ता किंवा पुदिन्याच्या झाडाला सुद्धा तुम्ही घालू शकता. पुदिन्याच्या झाडाला घातल्याने झाड छान मस्त हिरवंगार होतं, मस्त असं आपलं पुदिना तयार होतो. बघा, त्यानंतर बघा आता हे परत हे लोणी आपण थोडंसं पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहोत. बघा, लोणी स्वच्छ आपण अशा पद्धतीने धुवून घेऊया. याने पूर्ण याच्यामधलं जे ताक आहे निघून जाते आणि आपलं जे लोणी आहे ते छान स्वच्छ आपलं तयार होते. बघा, अशा पद्धतीने बघा मी लोणी बनवून घेतलेलं आहे. झटपट असं लोणी तयार होतं, कुठेही आपल्याला हात भरवण्याचा गरज नाही आणि जास्त भांडे सुद्धा भरवण्याची गरज नाही. आता याच कढईमध्ये आपण या लोण्यापासून तूप बनवायला घेऊया. बघा, आता हे संपूर्ण तयार झाले, व्यवस्थित धुवून झालेलं आहे. त्यानंतर बघा हे सुद्धा आपण एका भांड्यामध्ये याच्यामधलं जे ताक आहे ते आपण काढून घेणार आहोत. बघा, घट्टसर छान मस्त असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर बघा आता आपण हे लोण्याचं तूप करायला घेऊया. बघा, आता आपण मस्त छान हाय फ्लेमवरती पूर्णपणे जी लोणी आहे वितळून घेणार आहोत. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही मंद आचेवर यामध्ये एक चम्मच घालून हे तूप शिजवायला ठेवू शकता. आणि तुम्ही जर तूप जर जरासं जरी सोडलं तर तूप काय होतं पूर्णपणे कढईच्या खाली येईल. बघा, अशा पद्धतीचं आपण झटपट असं मस्त लोण्यापासून तूप आता बनवून घेणार आहोत. बघा, पूर्ण लोणी लगेच असं वितळून तयार होतं. बघा, आता चम्मचने सात सतत जर ढवळत राहिलं तर लोणी जे आपलं तूप आहे ते लगेच आपल्या तळाला लागणार सुद्धा आणि आपली कढईसुद्धा स्वच्छ राहणार आणि तूपसुद्धा झटपट असं आपलं तयार होणार. त्यानंतर बघा, एक विलायची घातलेली आहे. विलायची घातल्याने आपल्या तुपाला मस्त छान खमंग असा सुवास येतो आणि तूपसुद्धा भरपूर दिवस टिकतं. बघा, अशा पद्धतीने बघा सारखं ढवळत राहणे मस्त आपलं तूपसुद्धा खमंग आणि रवाळ असं तयार होतं. बघा, आता लोण्यापासून तुम्हाला दिसत आहे पूर्णपणे मस्त तूप तयार झालेलं आहे. आता मात्र गॅस स्लो करायचा आणि मंद आचेवर तूप शिजायला ठेवायचं. आणि बघा, आता मस्त तूप तयार झालेलं आहे. आता मंद आचेवर ठेवून आपण हे तूप आपण शिजायला ठेवणार आहे. बघा, मस्त अशी थोडीशी बेरी जर खालची जी लालसर दिसायला लागली, मस्त बदामी रंगावरती आपण थोडंसं तूप बनवून घेऊया. बदामी रंगानंतर तूप बनवून घेतले त्याला मस्त खमंग असा सुवास सुद्धा राहतो आणि भरपूर दिवस आपलं तूप टिकतं. बघा, अशा पद्धतीचं मस्त असं झटपट असं लोण्यापासून तूप तुम्ही बनवू शकता घरच्या घरी असं साजूक तूप. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा, मस्त आता तूप आपलं तयार झालेलं आहे. आता बघा, या तुपामधला जे तडतडायचा आवाज आहे पूर्णपणे शांत झाला की समजून घ्या जे आपलं जे तूप आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. बघा, मस्त असं घरचं असं साजूक तूप तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने. बघा, यानंतर बघा याला थोडासा फेस येतो. बघा, असा फेस आलेला आहे. बघा, आता जी बेरी आहे खालची पूर्णपणे अशी लालसर रंगाची थोडीशी झालेली आहे. आता हे तूप बंद करावं. बंद केल्यानंतर बघा मस्त थंड झाल्यानंतर एका चाळणीच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं. तुम्ही काचाच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याला झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 5 ते 6 महिने आरामशीर हे तूप तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. मस्त बघा आपलं तूप तयार झालेलं आहे. बघा, संपूर्ण जे तूप आहे तर ते थोडं थंड झालं की आता चाळणीच्या साहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घेत आहे. आता हे तूप तुम्ही तो काचेच्या बरणीमध्ये किंवा तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. बघा, मस्त असं खमंग साजूक तूप आपलं घरचं तयार होते. घरचं जे साजूक तूप बनवलं ना ते त्याची चव वेगळीच असते. मार्केटच्या तुपापेक्षा याची चव खूप छान लागते. तुम्ही एक तर घरचं तूप बनवून खाल्लं ना तर बाहेरचं तूप तुम्ही खाणारच नाही. खूप छान हे तूप तयार होतं. बघा, मस्त झटपट असं आपलं लोणी निघून तयार झालेलं आहे. बघा, आता संपूर्ण हे लोणी गाळून घ्यायचं. नंतर मी एका भांड्यामध्ये भरून संपूर्ण थंड झाल्यानंतर त्याला मी झाकण लावणार आहे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायला ठेवणार आहे. बघा, आपलं लोणी आजी तयार झालेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.